आपला आजचा पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री कोण होते? ए यशवंतराव चव्हाण, बी वसंतराव नाईक, सी एस शंकरराव चव्हाण, डी विलासराव देशमुख. आपल्या याचं योग्य उत्तर आहे ए यशवंतराव चव्हाण. आपला दुसरा प्रश्न आहे, जनता राजा हे नाटक कोणावर आधारित आहे? ए छत्रपती संभाजी महाराज, बी छत्रपती शिवाजी महाराज, सी महाराणा प्रताप, डी बाजीराव पेशवा. याचं योग्य उत्तर आहे ए छत्रपती संभाजी महाराज. आपला तिसरा प्रश्न आहे, महाराष्ट्र दिन कोणत्या दिवशी साजरा होतो? ए एक मे, बी पंधरा ऑगस्ट, सी सव्वीस जानेवारी, डी पाच सप्टेंबर. आपलं करेक्ट आन्सर आहे एक मे. प्रश्न क्रमांक चौथा, कोकण रेल्वेची सुरुवात कोणत्या वर्षी झाली? ए एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव, बी एकोणावीसशे नव्वद, सी दोन हजार, डी एकोणावीसशे पंच्याऐंशी. आपल्या याचं योग्य उत्तर आहे ए एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव. आपला पाचवा प्रश्न, ज्ञानेश्वरी ग्रंथ कोणत्या भाषेत लिहिलेला आहे? ए संस्कृत, बी मराठी, सी हिंदी, डी पाली. आपलं योग्य उत्तर आहे बी मराठी. आपला सहावा प्रश्न आहे, ताडोबा अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? ए चंद्रपूर, बी नागपूर, सी गोंदिया, डी अमरावती. आपलं करेक्ट आन्सर आहे ए चंद्रपूर. आपला सातवा प्रश्न आहे, पुण्यातील शनिवारवाडा कोणत्या पेशव्यांनी बांधला? ए बाजीराव प्रथम, बी माधवराव, सी नानासाहेब पेशवे, डी बाजीराव द्वितीय. आपल्या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ए बाजीराव प्रथम. प्रश्न क्रमांक आठ, जय हिंद हा घोषवाक्य कोणी दिला? ए महात्मा गांधी, बी नेताजी सुभाषचंद्र बोस, सी पंडित नेहरू, डी भगतसिंग. आपलं योग्य उत्तर आहे बी नेताजी सुभाषचंद्र बोस. आपला नववा प्रश्न आहे, भीमाशंकर हे ज्योतिर्लिंग कोणत्या राज्यात आहे? ए महाराष्ट्र, बी मध्य प्रदेश, सी गुजरात, डी उत्तराखंड. आपलं योग्य उत्तर आहे ए महाराष्ट्र. आपला दहावा प्रश्न आहे, लवासा शहर कोणत्या जिल्ह्यात आहे? ए पुणे, बी सातारा, सी नाशिक, डी कोल्हापूर. आपलं योग्य उत्तर आहे ए पुणे. तर मित्रांनो, तुम्ही किती प्रश्न बरोबर सोडवले खाली कमेंटमध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.